नमस्कार इतिहास मित्रांनो, शिवछत्रपतींनी जिंकलेला गोव्याजवळचा फोंडा किल्ला पुन्हा शत्रूविरुद्ध लढविताना रणांगणावर गंभीर जखमी होऊन वीरमृत्यू पावलेल्या स्वराज्याच्या पायदळाच्या सेनापतींचे पुत्र krushnajikank यांच्या जबरदस्त पराक्रमाचा हा इतिहास आहे. फोंडा किल्ला प्रथम स्वराज्यात केव्हा दाखल झाला? छत्रपती शंभूराजांच्या कारकिर्दीत फोंड्यावर पोर्तुगीजांनी हल्ला का केला? फक्त सहाशे मराठ्यांनी तीन हजार सातशे शत्रू सैनिकांच्या विरुद्ध फोंडा किल्ला अत्यंत जिद्दीने कसा लढविला? अखेर पराभूत होऊन पळत सुटलेल्या पोर्तुगीजांना जबरदस्त तडाखे देऊन त्यांना मराठ्यांनी चिखलात लडबडायला आणि गळाभर पाण्यात उभे राहायला कसे भाग पाडले आणि या लढाईतील पराक्रमाने स्वराज्य देवतेला स्वतःच्या वीरमृत्यूचे कंकण चढवणाऱ्या कृष्णाजी कंकांना आणि जखमी झालेल्या त्यांच्या वडिलांना येसाजी कंकांना छत्रपती संभाजी महाराजांनी सुवर्ण होनांकित सन्मान कसा दिला हे आज सादर होत आहे. विजापूरच्या आदिलशाहीच्या ताब्यात असलेला गोव्याजवळचा दक्षिण कोकणचा भाग काबीज करण्यासाठी छत्रपती शिवरायांनी सोळाशे पंच्याहत्तर साली या भागावर आक्रमण केले. स्वतः शिवरायांनी वेढा घालून तटबंदी उडवून सतरा एप्रिल सोळाशे पंच्याहत्तर रोजी फोंड्याचा किल्ला जिंकला. मागोमाग आणखी दक्षिणेकडे चाल करून कारवार शिवेश्वरसह अंकोला देखील शिवरायांनी जिंकून घेतले. भारतातील त्यावेळच्या कोणत्याही सत्तेला न जुमानणाऱ्या गोव्याच्या पोर्तुगीजांच्या राज्याला आता पूर्व बाजूकडून मराठा सत्तेचा जबरदस्त चाप बसला होता. शिवछत्रपतींच्या निधनानंतर पोर्तुगीजांना खूपच हायसे वाटले होते, पण छत्रपती sambhajimaharaj हे देखील तितकेच पराक्रमी आहेत हे लक्षात येताच पोर्तुगीजांनी संभाजी महाराजांशी मैत्रीचा तह केला. यानंतर सोळाशे ब्याऐंशीच्या मार्चमध्ये स्वतः मोगल सुलतान aurangjeb सात लाखाची अफाट फौज घेऊन मराठ्यांचे स्वराज्य नष्ट करण्यासाठी महाराष्ट्रात आला आणि आता मात्र पोर्तुगीजांची बुद्धी आणि नियत दोन्हीही फिरली. पोर्तुगीजांनी औरंगजेबाची गोव्यातून आणि शेजारच्या समुद्रातून रसद आणि सैन्याची वाहतूक करण्याची मागणी मान्य केली. शिवाय या मोगलांच्या काफिल्यांना त्यांनी संरक्षण देखील पुरवायला चालू केले. हा सर्व प्रकार कळताच छत्रपती sambhajimaharaj पोर्तुगीजांच्या वरती अत्यंत संतापले. आपल्याशी केलेला तह मोडून मोगलांना मदत करणाऱ्या पोर्तुगीजांना धडा शिकवण्यासाठी छत्रपती शंभूराजांनी उत्तर कोकणातील पोर्तुगीज मुलखावर मोठे हल्ले चालू केले. चौल गावातील पोर्तुगीजांच्या ताब्यातील रेवदंडा या किल्ल्यावर शंभूराजांनी स्वतः जोरदार हल्ला चढवला. हा हल्ला मोडून काढणे पोर्तुगीजांना अशक्य झाले होते आणि दुसरी चाल म्हणून संभाजीराजांच्या या हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून मराठ्यांच्या ताब्यात असलेल्या फोंडा किल्ल्यावर हल्ला करून तो काबीज करण्याचे पोर्तुगीजांनी ठरवले.
आणि मराठ्यांच्या इतिहासातील एका अत्यंत घनघोर अशा रणसंग्रामाला सुरुवात झाली. विशेष म्हणजे या लढाईची सर्व हकीकत पोर्तुगीजांच्या त्या काळच्या प्रमुख अधिकाऱ्यांनी त्या काळीच त्यांच्या रिपोर्टमध्ये नमूद करून ठेवलेली आहे. पोर्तुगीजांच्या त्या आक्रमणाविरुद्ध फोंडा किल्ला लढविण्यासाठी यावेळी किल्ल्यावर होते स्वराज्याच्या पायदळाचे सेनापती yesajikank आणि त्यांचे पुत्र पायदळाचे हजारी सरदार krushnajikankk. किल्ला लढवायला येसाजींच्या हाताखाली होते केवळ सहाशे marathe सैनिक. त्याशिवाय आणखी दोनशे marathe सैनिक किल्ल्याबाहेरच्या दाट झाडीमध्ये लपून दबा धरून बसलेले होते. अठ्ठावीस ऑक्टोबर सोळाशे त्र्याऐंशी रोजी गोव्याचा व्हॉइसरॉय म्हणजे सर्वोच्च आणि प्रमुख अधिकारी काउंट the Alvor Ponda किल्ल्याकडे निघाला. त्याच्यासोबत सदोतीसशे सैनिक आणि सहा तोफा होत्या. यातील पंचवीसशे सैनिक बंदूकधारी होते. सहाशे मराठ्यांना हरवण्यासाठी हा व्हॉइसरॉय सहा पटीने जास्त सैन्य घेऊन निघाला आणि फोंडा किल्ल्याजवळच्या जुवारी नदीच्या खाडीतील दुर्भाट या बंदरात येऊन दाखल झाला. हे कळताच येसाजी कंकांनी किल्ल्यातून तीनशे मराठ्यांना पोर्तुगीजांना रोखण्यासाठी पाठवले. पण पोर्तुगीजांचे सैन्य संख्येने जास्त असल्यामुळे एका छोट्याशा चकमकीनंतर मराठ्यांनी फोंडा किल्ल्याकडे माघार घेतली. या यशाने फुगलेल्या व्हाईसरॉय आल्वोरने झपाट्याने फोंडा किल्ला गाठला. किल्ल्याला वेढा घालून शेजारच्या टेकडीवर तोफा चढवून पोर्तुगीजांनी किल्ल्यावर मारा चालू केला. या दिवशी तारीख होती एक नोव्हेंबर सोळाशे त्र्याऐंशी. हा होता ख्रिश्चनांच्या सर्व संतांचा दिवस नावाच्या सणाचा दिवस. तीन दिवस सतत चाललेल्या पोर्तुगीजांच्या तोफा बंदुकांच्या माऱ्यामुळे फोंडा किल्ल्यामधील मराठ्यांच्या तीन तोफा निकामी झाल्या. चार नोव्हेंबरला आल्वोरने टेकडीवरील तोफा खाली उतरवून किल्ल्याच्या तटासमोर आणल्या. आता पोर्तुगीजांच्या तोफांचा मारा थेट फोंडा किल्ल्याच्या तटावर चालू झाला. सदोतीसशे पोर्तुगीज सैनिक किल्ला लढविणाऱ्या सहाशे मराठ्यांच्या वर किल्ला सर्व बाजूंनी वेढून बंदुकांचा तोफांचा भडीमार करीतच होते. marathe देखील या हल्ल्याला तेवढेच तिखट प्रत्युत्तर किल्ल्यामधून देत होते. पोर्तुगीजांच्या तोफांच्या माऱ्याने किल्ल्याच्या मुख्य तटाच्या बाहेरील दुसऱ्या तटाला मोठे खिंडार पडले. या खिंडारातून पोर्तुगीज सैन्याच्या तीन कंपन्या आत घुसल्या आणि त्यांनी थेट किल्ल्याचा मुख्य दरवाजा गाठून तो तोडण्यासाठी कुऱ्हाडीचे घाव दरवाजावर घालायला चालू केले. पण चिवट लाकडाचे आणि लोखंडी अस्तर लावलेले ते दार काही तुटेना. किल्ल्याचे दार फोडले जात असल्याचा आवाज ऐकून आता किल्ल्याबाहेरील मराठ्यांच्या तुकडीने दाराजवळच्या पोर्तुगीज सैन्यावर जोरदार हल्ला चढवला. हा हल्ला इतका जबरदस्त होता की तो सहन न झाल्यामुळे पोर्तुगीजांनी दरवाजा तोडण्याचा नाद सोडला आणि आठ मृत व सत्तावीस जखमी सैनिकांना घेऊन पोर्तुगीजांनी तेथून माघार घेतली. येसाजी कंकांनी पोर्तुगीजांना बरोबर पेचात पकडलेले होते. तोफांच्या माऱ्याला किल्ला दाद देत नव्हता आणि तोफांचा मारा थांबवून पोर्तुगीज सैन्य किल्ल्याला भिडले की त्यांच्यावर किल्ल्याबाहेरच्या रानात दडून बसलेले दोनशे मराठे तत्काळ पाठीमागून हल्ला करत होते. व्हाईसरॉय अल्वोरने पुन्हा तोफांचा भडीमार किल्ल्यावर चालू केला. सतत पाच दिवस तोफांचा मारा करून देखील किल्ला काही हाती पडत नाही हे पाहताच व्हाईसरॉय अत्यंत निराश झाला आणि त्यातच आणखी एक भयंकर मोठे संकट पोर्तुगीजांच्या वरती येऊन कोसळले. ते म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचे फोंडा किल्ल्यापाशी झालेले आगमन. फोंडा किल्ल्यावरील पोर्तुगीजांच्या हल्ल्याची बातमी कळताच राजापूरला असलेले छत्रपती sambhajimaharaj फोंड्याच्या मदतीला तातडीने धावून आले होते. आठशे घोडेस्वारांसह सहाशे पायदळ सैनिक घेऊन शंभूराजे दहा नोव्हेंबरला फोंड्याला आले आणि पोर्तुगीजांच्या वेढ्यातून घोडदळाच्या संरक्षणाखाली सहाशे पायदळ मराठा सैनिक फोंडा किल्ल्यात दाखल देखील झाले. छत्रपती संभाजीराजे स्वतः आल्याचे पाहताच व्हाईसरॉय अल्वोरची पाचावर धारण बसली. त्याच्या नजरेसमोर सहाशे मराठे फोंडा किल्ल्यात शिरत होते तेव्हा तो दिग्मूढ होऊन केवळ पाहतच राहिला होता. छत्रपती शंभूराजांच्या नुसत्या आगमनानेच या युद्धाचे पारडे फिरले. आता आपण काही केले तरी फोंडा किल्ला आपल्या हाती येणार नाही हे ओळखून प्रचंड धास्तावलेल्या व्हाईसरॉय अल्वोरने वेढा व हल्ला थांबवून माघार घेण्याचा म्हणजेच किल्ल्यापासून पळून जाण्याचा निर्णय घेताच पोर्तुगीज सैनिकांना अत्यंत आनंद झाला. यावेळी हा व्हाईसरॉय म्हणाला, आता जर आपण इथे थांबलो तर आपण शत्रूच्या कोंडीत सापडू आणि मग यातून आपण जीवानिशी सुटणारच नाही. व्हाईसरॉयचे बोलणे संपताच तोफा, दारुगोळा आणि इतर युद्ध साहित्य घेऊन पोर्तुगीज सैन्य माघार घेत पळू लागले आणि फोंड्याच्या लढाईचा दुसरा अध्याय सुरू झाला. नऊ दिवस फोंडा किल्ल्यावर झालेल्या तोफा आणि बंदुकींच्या माऱ्यांचा बदला घेण्यासाठी, पोर्तुगीजांची धुळदाण करण्यासाठी किल्ल्यातील आणि किल्ल्याबाहेरील मराठे yesajikank आणि कृष्णाजी कंकांच्या नेतृत्वाखाली पळत सुटलेल्या पोर्तुगीजांच्या वर प्रचंड त्वेषाने तुटून पडले. मराठ्यांच्या या जीवघेण्या पाठलागात आणि हल्ल्यात पोर्तुगीज सैन्याची अक्षरशः चटणी होऊ लागली होती. पळत सुटलेल्या पोर्तुगीजांच्या वर एका बाजूने किल्ल्यातून बाहेर पडलेले मराठे हल्ला करत होते, तर दुसऱ्या बाजूने रानात दडून बसलेले मराठे या पोर्तुगीजांना जोरदार तडाखे देत होते. माघार घेत असलेल्या पोर्तुगीजांच्या तोफा बंदुकांचा मारा चालू असतानाच मराठ्यांचे घोडदळ पोर्तुगीजांच्या सैन्यात घुसले आणि त्यांच्यावर तुटून पडले. मराठ्यांच्या घोड्यांच्या टापाखाली चिरडून अनेक पोर्तुगीज सैनिक ठार झाले. यावेळी marathe सैनिक घोड्यावर अक्षरशः आडवे होऊन आणि स्वतःच्या गोल ढाली पाठीवर बांधून पोर्तुगीज सैनिकांना कापत सुटले होते. स्वतःचा जीव वाचवण्यासाठी पोर्तुगीज सैनिक त्यांच्या घोड्यांच्या पोटाखाली जाऊन वाकून घोड्यासोबत पळू लागले होते. मराठ्यांच्या या अत्यंत तीव्र अशा हल्ल्यात खुद्द व्हाईसरॉय अल्वोर दोनदा मरता मरता वाचला. आता मात्र पोर्तुगीज सैनिक जीवाच्या आकांताने जुवारी नदी गाठण्यासाठी खाडीकडे प्राणपणाने धावत सुटले. त्यांच्या मागोमाग कर्दन काळाप्रमाणे yesajikank आणि krushnajikankk त्यांच्या सोबतच्या घोडेस्वारांसह पोर्तुगीजांचा पाठलाग करू लागले. खाडीपाशी आता युद्धाची एकच धुमश्चक्री उडाली. पोर्तुगीजांच्या तोफा बंदुकांच्या माऱ्याला न जुमानता मराठ्यांनी असा काही जबरदस्त हल्ला केला की जीव बचावण्यासाठी पोर्तुगीज सैन्याने थेट नदीत उड्या घेतल्या. ज्यांना पोहता येत नव्हते ते गटांगळ्या खाऊ लागले. काही जण भयंकर घाबरून नदीमध्ये गळ्या इतक्या पाण्यात जाऊन उभे राहिले. नदीपात्रातील चिखलात हे धावणारे पडणारे पोर्तुगीज सैनिक अक्षरशः लडबडून निघाले. कसा बसा जीव बचावून व्हाईसरॉय अल्वोर उरलेल्या सैनिकांसह नदी पार करून गोव्याकडे पळत सुटला आणि मराठ्यांचा प्रचंड विजय झाला. हा दिवस होता अकरा नोव्हेंबर सोळाशे त्र्याऐंशीचा. मराठ्यांनी या लढाईत पोर्तुगीजांची लांडगे तोड करून जो दैदिप्यमान विजय मिळवला त्याचे साक्षीदार होते खुद्द छत्रपती sambhajimaharaj. पण या रणसंग्रामात एक अत्यंत दुःखदायक घटना घडली. पोर्तुगीजांच्या वर खाडीपाशी चालून गेलेले yesajikank आणि त्यांचे पुत्र krushnajikankk पोर्तुगीजांच्या तलवारींचे घाव आणि बंदुकांच्या गोळ्या लागून गंभीर जखमी झाले. त्यांच्या शरीराचा जणू काही चक्काचूरच झालेला होता. छत्रपती शंभूराजांनी स्वतःच्या डोळ्यांनी या पिता पुत्रांच्या गंभीर जखमा पाहिल्या आणि त्यांना तत्काळ उपचार व विश्रांतीसाठी घरी जायची आज्ञा दिली. जखमी झालेले yesajikank आणि krushnajikankk मावळातील त्यांच्या घरी आले. पण फोंड्याच्या लढाईत कृष्णाजी कंकांना झालेल्या जखमाच एवढ्या गंभीर होत्या की जखमा फुटून म्हणजेच इन्फेक्शन होऊन जखमा आणखी गंभीर होऊन krushnajikankk निधन पावले. स्वराज्याच्या पायदळाच्या सेनापतींच्या स्वतः देखील गंभीर जखमी झालेल्या येसाजी कंकांच्या राहत्या घरी त्यांच्या नजरेसमोर त्यांचे लढवय्ये पुत्र कृष्णाजी कंकांनी अखेरचा श्वास घेतला. शिवरायांनी स्थापलेल्या स्वराज्यासाठी, त्या स्वराज्य देवतेसाठी शत्रूला पराभूत करून प्राणार्पण केलेले krushnajikankk जणू त्या स्वराज्य देवतेच्या हातातील सुवर्णांकित असे शौर्य कंकण झाले. कंक घराण्याचे हे वीर कंकण त्या घराण्याला देखील भूषणावह ठरले. जखमा बऱ्या झाल्यानंतर वर्ष दीड वर्षाने येसाजी कंकांनी पुत्राच्या मृत्यूची वार्ता मोगलांच्या विरुद्धच्या संघर्षात पूर्णपणे गुंतलेल्या शंभूराजांना स्वतः जाऊन गाठ घेऊन सांगितली.
छत्रपती संभाजी महाराजांनी कृष्णाजी कंकांच्या या प्राणार्पणाचा कसा सन्मान केला ते प्रत्यक्ष छत्रपती शंभूराजांच्या दोन पत्रांच्या मधून आपल्याला समजते. यातील एक पत्र पारितोषिक पत्र आहे तर दुसरे पत्र पत्रवतन आहे. ही दोन्हीही पत्रे एकाच तारखेची म्हणजे तेवीस जून सोळाशे पंच्याऐंशी या दिनांकाची आहेत. पारितोषिक पत्र yesajikank आणि त्यांचे धारातीर्थी पडलेले पुत्र krushnajikank यांच्या नावे आहे, तर वतनपत्र येसाजींचे नातू आणि वीरमृत्यू पावलेल्या कृष्णाजींचे तीन वर्षाचे पुत्र दुसरे krushnajikank यांच्या नावाने आहे. छत्रपती शंभूराजांनी दिलेल्या पारितोषिक पत्रातील मजकूर असा आहे. yesajikank सरनोबत व कृष्णाजी yesajikank पदाती नायक, yesajikank व कृष्णाजी कंक येसाजींचे पुत्र या दोघांनी फोंडाचे स्वारीस फिरंगी यासी गाठी पडिली तेव्हा बहुत कस्त केली आणि गनिम मारून काढिला. ते वक्ती दोघालाही जखमा लागून चकचूर झाले. कठीण जखमा राजश्री स्वामींनी दृष्टीने पाहिल्या आणि घरासी जावया आज्ञा दिली. त्यावरी कृष्णाजी कंक याच्या जखमा फुटोन घरी मयत झाला. हाली yesajikank हे हुजूर येऊन आपले वर्तमान विदित केले. त्यावरी स्वामी कृपाळू होऊन हे कामाचे मर्दाने स्वामी कार्यावरी तत्पर आणि याचा पुत्रही स्वामी कार्यावरी मयत झाला. फोंडाचे बक्षीस द्यावयाचे होते म्हणून पारितोषिकाची मोईन केली. होन पातशाही दोन हजार, खासा yesajikank सरनोबत होन एक हजार, कृष्णाजी कंक मशार निल्लेचे पुत्र स्वामी कार्यावरी पडिले म्हणून दिले होन एक हजार, येणेप्रमाणे एक साला ये वर्षी पारितोषिक द्यावयाचा नियत केला असे. याच तारखेचे दुसरे पत्रवतन वीरगती पावलेले कृष्णाजी कंक यांचे पुत्र कृष्णाजी कंक यांच्या नावचे आहे आणि त्यातील मजकूर असा आहे. पत्रवतन कृष्णाजी कंक पदाती नायक सेवक राजमंडल मशार निलेचा बाप कृष्णाजी बिन yesajikank यास हशमाची हजारी होती. त्यावरी फोंडियाच्या कोटास फिरंगियांनी लगट केला तेव्हा राजश्री स्वामी राजापुरीहून स्वार होऊन फोंडियासी गेले. ते वक्ती खाडीवरी गनिमासी गाठी घालून झुंज बहुतच केले. ते वक्ती जखमा लागून जरतूर झाला म्हणून घरास जावया आज्ञा दिली. घरास आलियावरी जखमा फुटून मयत झाला. त्याचा लेक मशारनिले त्याचे नाव कृष्णाजीच ठेविले आहे. तीन वर्षाचा मूल आहे. त्याच्या नावे सुभा चालवावा आणि लोकांच्या जमावास चाहूजी कंक आहे त्यास कारभारी करून ठेवावा म्हणून yesajikank यांनी विनंती केली. त्यावरी स्वामी कृपाळू होऊन कृष्णाजी कंक स्वामी कार्यावरी पडिला याकरिता याच्या लेकास सुभा दिला आणि लोकांचा जमाव करावा, हमेशा चाकरीवरी असले पाहिजे म्हणून चाहूजी कंक शंभर मावळियात होता तो माकुल म्हणजे योग्य व लायक पाहून कारभार चालवावयासी दिला. वेतन दोघास मिळून करार केले.
सालिना होन पादशाही सहाशे. krushnajikankk याच्या पुत्राचे नाव कृष्णाजीच ठेविले आहे. त्याची सुभ्याची आसामी चालवावी, चाकरी लॅक म्हणजे चाकरी लायक होईतोवरी घरबैठे देणे, सालिना होन पातशाही दोनशे. यासी चाकरीचा सिरस्ता नाही, घरबैठी तैनात घ्यावी, पोतदारी मात्र धरावी, नान परवेशी सुभा. चाहूजी कंक सुभ्याचा कारभार चालवावया हुजरून दिला, त्यास वेतन केले सालिना देखील पालखी होन पादशाही चारशे. खासा जातीस म्हणजे खास चाहूजी कंकांना होन दोनशे येणेप्रमाणे तैनाती केली असे. तर अशी ही छत्रपती शंभूराजांनी yesajikank आणि त्यांचे नातू krushnajikankk यांना दिलेले पारितोषिक पत्र आणि पत्रवतन. छत्रपती संभाजी महाराजांनी फोंड्याच्या लढाईतील शौर्याचे बक्षीस म्हणून येसाजी आणि त्यांचे पुत्र कृष्णाजी यांना प्रत्येकी एक हजार होन म्हणजे सुवर्ण नाणी पारितोषिक दिले. तर येसाजी कंकांच्या तीन वर्षाच्या नातवाला म्हणजेच दुसऱ्या कृष्णाजी कंकांना त्यांच्या वीरमृत्यू पावलेल्या वडिलांची हजार सैनिकांच्या वरील सरदारी देऊन त्यांना कोणतीही चाकरी न करता घर बसल्या वर्षाला दोनशे होनांची तैनात नेमून दिली. तात्पुरती व्यवस्था म्हणून कंक घराण्यातीलच चाहूजी कंक यांना त्या सरदारीचा कारभार चालवण्यासाठी चारशे होन वेतन नेमून दिले. यापैकी दोनशे होन हे चाहूजींचे वेतन होते, तर आणखी जादा दोनशे होन या सरदारीसाठी पालखीसह भोई, दिवटे म्हणजे मशालजी इत्यादी चाकरांच्या खर्चासाठी नेमून दिले होते. krushnajikankk त्यांचे स्वराज्य कार्य करून धारातीर्थी पडले. या त्यांच्या प्राणार्पणाचा सुवर्ण होनांकित सन्मान पालखीसह छत्रपती संभाजी महाराजांनी केला. धन्य ते येसाजी आणि krushnajikankk आणि धन्य ते छत्रपती संभाजी महाराज. कृष्णाजी कंकांचे वडील स्वराज्याच्या पायदळाचे सेनापती yesajikank यांची दैदिप्यमान शौर्यगाथा सविस्तर मांडणारा भाग पुढे आपल्या या चॅनेलवर येणारच आहे. त्यात महापराक्रमी येसाजी कंकांचे स्वराज्य स्थापनेच्या काळापासूनचे स्वराज्य कार्य पुराव्यांसह मांडले जाईल. वडिलांच्या अगोदरच krushnajikankk स्वराज्यासाठी धारातीर्थी पडले म्हणून हा आजचा भाग आधी सादर केला आहे. मित्रांनो, कृष्णाजी कंकांची ही वीरमृत्यूचे कोंदण असलेली अत्यंत अभिमानास्पद आणि दैदिप्यमान शौर्यगाथा तुम्हाला नवीन वाटली असेल, त्यांचा पराक्रमी वीरमृत्यू तुमच्या मनाला भिडला असेल तर या व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रांना आणि परिचितांना जरूर शेअर करा. व्हिडिओवरती लाईक आणि कमेंट करा. त्याचबरोबर तुम्ही अजून आपले हे Maratheshahi Pravin Bhosale YouTube channel subscribe केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.